श्री विठ्ठल. गणपती बाप्पा मोरया. काय त्या दोन लाईटी पण आणतो. चला मंडळी, तर आपण चाललो आहोत आता गणपती बाप्पाची तयारी करायला. गणपती बाप्पाची तयारी करायला म्हणजे आता पहिले आपण करूया काय, डेकोरेशन. डेकोरेशनसाठी आपलं टेबल ठोकलेलं आहे आमच्या फादरनी, वडिलांनी, आणि आपला प्लायवूड पण आलेला आहे मस्तपैकी. इथं आपण आता डेकोरेशन करूया गणपती बाप्पाचा. चला बघूया काय डेकोरेशन आहे. बोलो गणपती बाप्पा मोरया. आम्ही धरम भाऊज्या, विशाल पाटील, सूरज पाटील, आम्ही चाललेलो आहोत आपल्या डेकोरेशनचं सामान आणायला. बघूया आता, आम्हाला पट्ट्या पाहिजेत दोन. एक वखार शोधली, पट्टी भेटली नाही. कुठल्या वखारीत भेटतं काय रे धरम, कुठे भेटेल वखार?
घणसोली.
घणसोली. चल, धरम भाऊज्या बोलतोय घनसोलीला भेटल, बघूया भेटते का. चला.
सामान के लिए अपने साथ में.
गणपती बाप्पा मोरया. आपल्याला पट्ट्या भेटलेल्या आहेत मस्त, खूप छान. आपल्याला जशा पाहिजे होत्या तशा पट्ट्या आणि व्यवस्थित दरात, चांगल्या दरात पट्ट्या भेटल्या. काय धरमशेठ?
हा.
धरम भाऊजा, पट्ट्या भेटल्या का व्यवस्थित? इथं बघ, इथं लेफ्ट साईडला बघ, लेफ्ट साईडला.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? मस्त पट्ट्या भेटल्यात. लय वजन आहे, आता गाडीवर आहे, घरी गेल्यावर बोलतो. चला, गणपती बाप्पा मोरया, श्री विठ्ठल. चला, पाट उचला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला बाप्पा आणायला. आमचा यो लाजरा माणूस. चला चला चला.
चला चला सर्वजण, चला मंडळी, चला गणपती बाप्पा मोरया. पहिले आपलं गाडी खाली करायचं काम चालू आहे, कारण की आपल्याला आपल्या टेम्पोमध्ये गणपती बाप्पा घेऊन यायचं आहे. काय पोरिंदो, हे बघ काय चाललंय. सारथी, रुई, तुम्ही मदत करा नानाला आपले ट्रे काढायला. मग गाडी खाली झाली का आपण जाऊ गणपती बाप्पा आणायला. नारायण दादा, तुम्ही काय मोकळेच दिसताय, पाठ घेतलाय का तुम्ही? असू द्या, असू द्या. नारायण महाराज आमचे जरा लाजणारे व्यक्तिमत्व आहेत, त्यांना असे काय आवडत नाही. चला, आपली टेम्पो रेडी, आता आपण जाऊया बाप्पाला आणायला. चला, गणपती बाप्पा मोरया आणि श्री विठ्ठल. <laughs> चला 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 चला, गणपती बाप्पा बघायला चला. आपला बाप्पा वरती आहे, आपण आपला बाप्पा बघू आणि आणखी मूर्त्या आपल्याला बाप्पाच्या बघायला भेटतील. बघू चला काय काय मूर्त्या आहे. चला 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 चला. अरे तुझ्या पुढं पुढं नाही, तुझ्या मागं मागं येतोय मी. चल चल.
किती मूर्ती आहे.
येऊ ना. ही आपली बाप्पाची मूर्ती. अजून बघा. पुढं दाख, पुढं दाख. कसा असा होता पहिले होता ना आपला. हम्म.
खूप छान. दादा, काय अवतार?
फुटबॉलपटू आहे.
कुठला?
फुटबॉलपटू, फुटबॉलपटू आहे.
फुटबॉलपटू.
डॉक्टर महावीर, महावीर हॉस्पिटल म्हणजे महावीर हॉस्पिटल.
हां हां हां
डॉक्टर लोखंडेंचे आहे.
बर, वा.
हो. गेल्या वर्षी वर्ल्ड कपचं होतं.
गेल्या वर्षी
वर्ल्ड कप.
रोहित शर्माची होती ना?
हो, रोहित शर्मा होती. हा, भरपूर गाजली ती.
वा,
टीव्हीला पण आली होती तिकडे खाल्यावर पण जाम पोलीस कमिशनर वगैरे होते.
तू त्याला याला ठेवली होती की भरत?
खूप सुंदर सुंदर मूर्त्या इथं आहेत आपल्याला बघायला भेटतील.
किशन ठेवली, हा, राईट राईट, बरोबर बरोबर.
तर गणपती बाप्पा मोरया. आपल्याला फार सुंदर सुंदर मूर्त्या इथं आपल्याला पाहायला भेटतात. आणि आम्ही गेल्या 2 वर्षापासून, त्याच्या अगोदर आम्ही जायचो लय लांब, हमरापूरला दादा आम्ही जायचो, पण आम्हाला जाणं येणं एवढं कठीण पडत होतं. फक्त मूर्तीसाठी आम्ही का मनपसंत मूर्ती पडली पाहिजे. पण गेल्या वर्षी आम्ही इथं आलो आणि आम्हाला अशी मूर्ती पसंत आली, पहिलीच मूर्ती. आणि त्या वर्षापासून गेल्या वर्षी आणि या वर्षीची मूर्ती आता कायमस्वरूपी आता इथूनच मूर्त्या न्यायच्या आपण. खूप छान दादा तुमच्या मूर्ती असतात बरं का. आणि तुमच्यामुळं आमचा हमरापूरचा प्रवास वाचला हो. <laughs> नाही तर आम्ही हमरापूरला जायचो, वाशीवरून हमरापूरला जा ये, त्यापेक्षा इथंच खूप छान छान मूर्त्या आपल्याला कोपरखैरण्याला पाहायला भेटतील. आपल्या कला केंद्राचं नाव काय दादा?
विक्रांत कला निकेतन.
काय काय?
विक्रांत कला निकेतन.
विक्रांत कला निकेतन असं आपल्या ह्या कला केंद्राचं नाव आहे.
विक्रांत.
खूप गोड मूर्त्या, गोंडस सुबक मूर्त्या इथं बनवल्या जातात. आपल्याला पाहिजे असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता. खूप छान मूर्त्या इथं बनवल्या जातात. बघा, आणखीन एक मूर्ती तुम्हाला दाखवतो. वा,
मूर्ती तुम्ही माझ्याकडे कसं हे मातीच्या मूर्ती सगळे, म्हणजे फोटोप्रमाणे बनवलेले आहे, बनवलेले आहे.
मोरया. काय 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 सारथी?
बॅग पण भरते. गणपती बघायला जायचं.
अरे येईल आता खाली, किती घाई करतेस तू?
गणपती आता बॅग भरत आहे. बॅग भरत
बॅग भरते आपल्या घरी यायला ना.
10 दिवस बॅग भरतोय.
ओके, आपला बाप्पा 10 दिवस येतोय ना आपल्या घरी.
त्याला खूप खूप मोदक खायला भेटले. आणि आम्ही 5 दिवस डान्स ठेवलाय. आम्ही गणपती मोदक खा खाई ना पप्पा.
खा किती खूप खूप मोदक खा.
वाव, वाट बघून दमलो. कधी येईल गणपती? कभी आएगा बादल गणपती बाप्पा अपना? तयारी कर रहा है क्या ऊपर? <laughs> अजून आमचा बाप्पा आलेला नाही खाली. जेव्हा खाली येईल मस्त पाटावर ठेवू आपल्या गाडीत, सरळ आपल्या घरी. चला चला चला. आपला पाट बघा किती छान आहे. सारथी, गणपती बाप्पा काय सांगताय?
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा काय सांगते?
हा, तू हात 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 काय सांगते हात?
हात काय सांगते?
अरे तू आता काय बोललीस? माझा हातात हात दे असं बोलत होतीस का?
मला हात दे.
असा हात दे सांगते का? बस बस, जास्त हात नको लावू नको. बस बस, चला चला,
मला असं वाटते की मी कधी माझ्या बाप्पाचा हात धरून माझ्या घरी जाते.
जाऊ जाऊ जाऊ, चला चला, तिकडे चला तिकडे चला, बापाला हात नका लावू, चला. यांना काय आता कधी गणपती बाप्पा येतोय, त्यांना कधी गणपती बाप्पा डोळ्यात दिसतोय तीच वाट बघतात. चला आपण पण वाट पाहू. चला चला चला, पाठी आहे सारथी.
असं वाटते हात पकडून ला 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 ऐशी जाऊ.
ए सारथी, बाप्पा आला, आपला बाप्पा आला.
माझ्या पाठी बसून जाऊ भडवावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खूप छान मूर्ती आपली आहे, सुंदर सुबक मूर्ती आपली गणपती बाप्पाची आपल्याला आलेली आहे. वा वा वा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सारथी गणपती बाप्पा बोल जोरात. जय जयकार गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया. अशा प्रकारे आता आपला बाप्पा सुद्धा बसलेला आहे. पण जिथून आपण आपला बाप्पा घेतला तिथंच आपल्या बहिणीचं सुद्धा घर आहे. ते मुलारी जातो ना का, भाऊ जातो, बंधू येईल माहेरी न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला. तर आपण आपल्या बहिणीला सुद्धा आवाज देऊ का, माझ्या बहिणी बाबा घरात गणपतीचा सण आहे, आपला गणपती येणार आहे, तर तुला बंधू न्यायला आलाय. बहिणी चला, गणपतीला न्यायला आलं तुम्हाला.
येतो येतो, चला चला चला.
हा आपला बाप्पा मागच आहे, चल.
आयला का?
हो थांब, गाडी आतमध्ये टाकतो का, मागं मोठा गणपती आहे.
आमचे भाषे बुवा कुठे आहेत? भाषे बुवा जावई आमचे. मोरया मोरया, गणपती आला. ये ये, गणपतीला या बोलतेत भाऊ. हा, नमस्कार मंडळी. जो तो गणपती बाप्पाला आणायला आजचा दिवस म्हणजे फार ट्रॉफिकचा दिवस आणि जो तो आपला आपल्या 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 बाप्पाला आपापल्या घरी न्यायला आलेला आहे. खूप आज आनंदाचा क्षण आहे आपल्या सगळं संपूर्ण भारतवर्षामध्ये. हा सण म्हणजे आपला अग्रगण्य असतो, अग्रगण्य. या सणाला महाराज तोडत नाही. हा, आपला बाप्पा आला म्हणजे अख्खा भारत आपला अख्खा काय बोलतात त्याला आनंदमय होऊन जातो. चला बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मोरया. आपला बाप्पा चाललेला आहे घरी. मोरया मोरया. ए साथी बादल नाना की. <laughs> तर चला मंडळी, आपण पहिले आलो होतो आपल्या घरी गाडी ठेवायला, कारण की बाप्पाला हातभार लावावा लागेल घरी न्यायसाठी. मूर्ती आपली खूप वजनदार आहे आणि सगळी बोंब मारतील म्हणून आपण गाडी घरी ठेवली. आता चाललो आपल्या बाप्पाला आणायला टेम्पोजवळ. चला गणपती बाप्पा मोरया मंडळी. आणि अशा प्रकारे आमचे क्या आहे आमचे धरमदादा. अरे कात्या, मैं तेरे को एक बात बताना चाहता हूँ, ये मजदूर का हाथ है, मजदूर का हाथ. आणि हा हातच काफी झाला माझ्या बाप्पाला उचलायसाठी, आहे का नाही मित्रा? हा धरम, बोल गणपती बाप्पा.
मोरया.
हापी लिया तेरे को, पॅन नहीं लिया तेरा, ठीक है. चला. गणपती बाप्पा मोरया. चला चला चला. अरे धर्म सेठ, तेरे बिना गणपति बाप्पा हिलेगा नहीं. चलो आगे. बादल तेरे को भी आना पड़ेगा. कौन है वो? तो नारायण पकड़. मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
साइड में होता टेढ़ा होता.
हा बोल बोल. मोरया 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 मोरया.
गणपतीचा जय जयकार,
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया,
मंगलमूर्ती.
मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया. सावकाश सावकाश. मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अबे आराम से लेके चलो इधर से. मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया, मोरया. आशुतोमा ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया. चला आरती द्या, आरती द्या, अवक्षण करून द्या.
एक जण आपले गणपती बाप्पा जोडून.
अशोक मामा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया. मस्त.
मम्मी बाजू तू. मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. मोरया, मोरया. बस
बस बस बस.
आता तुम्ही कसं करायचं सेटिंग करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला मंडळी, अशा प्रकारे आपले बाप्पा विराजमान झालेले आहेत. आता आनंद आनंद 10 दिवस. कोण काय खेळणार, कोण पबजी खेळणार, कोण पत्ती खेळणार, कोण काय खेळणार बघूया. आपण तर भजन करू. चला आता उद्या आपली पूजा आहे बाप्पाची. आजच्या दिवशी तुम्हाला इथं चला शुभरात्री. आपले बाप्पा विराजमान झालेले आहेत. काय पिल्लू, चला शुभरात्री.
शुभरात्री.
चला गणपती बाप्पा. हा तू बोल घे, बोल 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 बोल. शुभरात्री बोल.
शुभरात्री.
Good night.
Good night.
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya.
चला बाय बाय.
तुम्हाला अशाच काहीतरी.
विठ्ठल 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 विठ्ठल.